कोकणातलं बॉन्ड काय, बरोबर ना? कोकणातलं बॉन्ड.
काजू लावा ना तुम्ही अजून.
लावू ना.
काऊ लावा अजून, भरपूर लावा काजू.
हा. अहो तुम्ही द्या ना आम्हाला, मी सांगतोय काय, तुम्ही शंभर देते शंभर लावा आम्ही. चले
ऑफिसमध्ये काजू खायला नेता का तुम्ही?
हा.
हम्म?
हम्म. ते आव- त्यांना आवडतं, मीठ लावून खातात मस्त पैकी.
असं आहे काय?
आता पक्षी खाऊन टाकतात.
बरोबर.
त्यापेक्षा ते कुणी खाल्लेलं बरं पडेल. अरे देवा परमेश्वरा, तुम्हाला यातलं पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता. खाऊ खाऊ होते ते. टाकलं जरा बरं. मग किती आहे?
फणस येतात ना?
हा?
फणस?
नाही, यंदा लागले गेल्या वर्षीपासून यायला.
हा.
पण पाहिजे तसे अजून भेटत.
नाही काय?
मोठे मोठे नाही होत.
या. वा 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 वा. चला येऊ का मग?
हा चला.
येऊ परत.
हो बिंदास. आता आम्ही येतो तुमच्याकडं शाळेमध्ये.
हा. चला चला.
हा.